ashok Chavan यांचे समर्थक आमदारही काँग्रेस सोडण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. माजी मंत्री अमित देशमुख, संग्राम थोपटे, माधवराव जवळगावकर, कुणाल पाटील यांच्या नावांची चर्चा आहे. तेव्हा कोणते आमदार काँग्रेस सोडू शकतात त्या नावांवरती पुन्हा एकदा एक नजर टाकूयात. अमित आणि धीरज देशमुख काँग्रेस सोडणार अशा चर्चा सुरू आहेत. तसंच सुरेश वरपुडकर, कुणाल पाटील, माधवराव जवळगावकर. दरम्यान आपण काँग्रेस सोडणार नसल्याचं आमदार विश्वजित कदम आणि संग्राम थोपटे यांनी आता स्पष्ट केलंय.
पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे.
नाही, मी कोणाबरोबर जाणार नाही हा मुद्दाच नाही. मी कुठंच जाणार नाही. मी आहे या काँग्रेस पक्षात राहणार हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो.